पावसाळ्याच्या दिवसात पाणी साचून राहते, साचून राहते का नाही? आपल्या घराच्या आजूबाजूला बघा असे भ- भंगार साहित्य असते, काही डबे असतात छोटे मोठे, त्याच्यात पाणी साचते. डेंग्यूचा डास एवढा स्वच्छ असते, ते घाण पाण्यावर अंडी घालत नाही. ते त्या डेंग्यूचा डास बी एवढा स्वच्छ आहे बघा आपल्यावानी, त्याला पाणी स्वच्छ पाहिजे अंडी घालायसाठी. मग स्वच्छ पाणी कोणतं असते? आपलं वापरायचं पाणी असते. जे आपल्या घरचे रांजण, हौद, बॅरल, समजा आपली काही छोटं कंटेनर असलं, त्याच्यात आपण पाणी साठवतो, वापरायचं साठवतो की नाही? सगळ्याच्या घरी आहेत की नाही रांजण वगैरे, आहे की नाही? तर त्याच्यात बघा आता पावसा पाऊस पडला की त्याच्यात एक चाटू, आपण त्याला चाटू म्हणतो, ते चाटू नसतं, त्या डासाच्या आळ्या असतात. त्या डासाच्या आळ्या एका वेळेस जर डासानं जर अंडी घातली तर दोनशे पन्नास ते दोनशे साठ अंडी घालते त्या पाण्यावर. ते एवढे सूक्ष्म असतात की आपल्या डोळ्यानं ते अंडे दिसत नाही. आणि त्या चार दिवसाला त्याची उत्पत्ती होऊन ते चार दिवसाला एका डासानं घातलेली अंडी दोनशे पन्नास, असे चार पाच डासानं जर घातले तर हजारो डास चार दिवसात तयार होतात. आपण म्हणतो डास एवढे कसे व्हायले, तर त्याच्यासाठी पावसाच्या दिवसात स्वच्छता आजूबाजूला बी, घराच्या बाजूला बी, आणि जे वापरायचं पाणी असते त्या वापरायचं पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. एवढा म्हणजे आजार छोटाच आहे, बरोबर आहे का? जर आपण सुरक्षितता आणि जर स्वच्छता ठेवली तर आजार एकदम काहीच नाही, है की नाही? तर आता प्रत्येकानं आपल्या घराचं जे वापरायचं पाणी, रांजण, टाकी, बॅरल ते झाकून ठेवायचं. आठवड्यातून दोन वेळेस स्वच्छ करायचं, त्याच्यात चाटू होऊ द्यायचे नाही. होऊ देणार का? आता किती वापरतो ते सकाळी, बरोबर आहे का? सकाळ झाल्याच्या नंतर आई वडील शेतात जातात, तुम्ही शाळेत येता, पाणी कोणी वापरते का? नाही. त्यावेळेस ते बांधून ठेवायचं. बांधून ठेवल्यामुळं काय होईल, डास त्या पाण्यावर बसणार नाही आणि अंडी घालणार नाही, है की नाही? आणि महत्त्वाची गोष्ट, पत्रावर जर आपल्या भंगार साहित्य असेल तर आधी साफ करायचं. घराबाजूचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवायचा, जेणेकरून पाणी साठून राहणार नाही. जर दारापुढं डबका असेल, नाली असेल तर ते पाणी वाहते करायचं. पाणी एका जागी जर थांबलं तर डासाची पैदास होते, है का नाही? याचा त्रास कोणाला, दुसऱ्याला होते का? घर आपलं म्हणल्यावर त्रास आपल्यालाच होते ना. त्याच्यामुळं घरच्याला समजून सांगायचं, आजूबाजूला समजून सांगायचं. आता प्रत्येक घरचे मुलं इथे आहेत, बरोबर आहे का नाही? आता सरन आम्ही फिरणार आहे पा, ज्याच्या घरी घाण आहे मग सरला दिसणार. त्याच्यामुळं स्वच्छता ठेवायची, है की नाही? एक आजार जर झाला तर सगळं आपलं म्हणजे घर, तुम्ही आजारी पडसाल, बहीण पडेल, आई वडील वडील पडेल तुम तुमचे, है की नाही? त्याच्यामुळं सांगायचं, शाळेत सरांनी सांगितलं, डॉक्टरनी सांगितलं, है की नाही? स्वच्छता आपण ठेवायची. शनिवार रविवार तुम्ही घरी राहता, तुम्ही स्वच्छ करायचं. जरी आईवडिलाला टाईम नसला तर आपण पाहायचं, है की नाही? इथून पुढं पहा, सगळ्याच्या घरी स्वच्छता असू द्या, ठेवणार की नाही?
पुन्हा वैयक्तिक स्वच्छतेत नखं वाढू द्यायचे नाही. नखात लाखो प्रकारचे सूक्ष्म जंतू बसतात, ते तोंडावाटे आपल्या खाण्यात जातात आणि खाण्यातून मग वेगवेगळे आजार होतात. त्याच्यामुळं आठ दिवसाला दहा दिवसाला नखे साफ करणं आहे की नाही, दररोज आंघोळ करणं, त्याच्यानंतर ब्रश करणं. ब्रश करता की नाही? हा, ब्रश करता का मंजन घासतात? बरं, ब्रश करते वेळेस पेस्ट किती घेता? पेस्ट किती घ्यायची असते? ज्या वेळेस आपण ब्रश करतो तेव्हा पेस्ट किती घ्यायची असते? पेस्ट जास्त न घेता फक्त वटाणा एवढी पेस्ट घ्यायची. वटाण्याचा दाणा कसा असते तसा तेवढीच पेस्ट घ्यायची. जास्त जर पेस्ट घेतली तर दाताला फ्लोराईस नावाचा आजार होतो. जास्त पेस्ट घ्यायची नाही, वाटाण्याच्या दाणा एवढी पेस्ट घ्यायची. आणि दात कसे घासायचे असे नाही, बरोबर आहे का नाही? दात दोन वेळेस असा, दोन वेळेस समोर, दोन वेळेस इकडं चूळ भरायची, बरोबर आहे का नाही? जास्त दाताला ब्रश न घासायचं नाही. जे दातावरलं आवरण राहते, ज्याच्यापासून आपले जे हाडाचं संरक्षण होते, त्या पे घासण्यामुळं निघून जाते. दात हाड जरी असला तरी नाजूक आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं ब्रशनं जास्त वेळ न करता कसं घासायचं माहिती आहे? वटाणा एवढी पेस्ट घ्यायची, दोन वेळेस खाली, दोन वेळेस वर आणि दोन वेळेस समोर, एवढंच बस झालं. स्वच्छ दात निघतं चूळ भरून. रात्री झोपण्यापूर्वी स्वच्छ दाताची चूळ भरायची आणि मगच झोपायचं. याने दाताचे आजार कमी होतात, है की नाही?